नमस्कार शेतकरी मंडळी, गेल्या महिन्यात दूध संघांनी गाईच्या दुधात प्रचंड अशी कपात केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड असे नुकसान होत आहे. त्या नुकसानीचा लेखाजोखा या व्हिडिओमध्ये मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शेतकऱ्यांचे कष्ट कसे वाया जाते त्याचा लेखाजोखा ह्या व्हिडिओमध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा ही कळकळीची विनंती. धन्यवाद. राज्य शासनाने ऑक्टोबर दोन हजार अठ्ठावीस पासून गाय खरेदीचा तीन पॉईंट पाच फॅट व आठ पॉईंट पाच एस एन एफ करिता किमान प्रति लिटर अठ्ठावीस रुपये दर निश्चित केला आहे. महाराष्ट्रात इतर संघ सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये दराने गाय दूध खरेदी करीत आहेत. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील दूध संघ तेहतीस रुपये दर देत आहेत. हा दर सहा रुपये जास्त आहे. या जास्तीच्या दरामुळे लोणी, दूध, भुकटी यांची उत्पादन किंमत जास्त येत असल्याने बाजारात त्याची स्पर्धात्मक दराने विकायला अवघड जात आहे. त्याचबरोबर गाय व म्हैस दूध मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, परंतु दूध पावडर व लोण्याच्या विक्री किमतीत कुठलीच वाढ दिसत नसल्याने खरेदी दरात कपात करण्याचा निर्णय दूध संघांनी घेतला आहे. पण याचा परिणाम म्हणजे गाय दूध उत्पादकांना आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. या विरोधात शेतकरी आंदोलन करून करून किती करणार, यामुळे या दरात किती वाढ होणार याची वाट पाहावी लागेल. या निर्णयामुळे दूध उत्पादक भरडला गेला आहे हे मात्र निश्चित. गाय दूध उत्पादकांना दिलासा देण्यासाठी शासन स्तरावर निर्णय घेऊन त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी यासाठी आमदार अमल महाडिक यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक निवेदन दिले होते. सरकार स्थापन होऊनही यावर कोणतीही कारवाई झाली नाही किंवा कोणताही ठोस निर्णय झालेला अजूनपर्यंत दिसत नाही. दूध संघांकडून गाय दूध खरेदीत तीन रुपये व शासन अनुदान सात रुपये असा चाळीस रुपये दर मिळत असल्याने दूध व्यवसाय स्थिरावत असताना प्रमुख दूध संघांनी तीन रुपये दर कपात केली आणि शासकीय अनुदान ही डिसेंबरपासून मिळणार नसल्याने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडणार आहे. एकाच वेळी दहा रुपये दर कमी केल्याने त्यांचा ताळेबंद बिघडला आहे. लाखो शेतकऱ्यांना रोज एक कोटी रुपयांचा फटका बसत आहे. शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी प्रामुख्याने दूध धंदा करीत आला आहे. शेतकरी चार पैसे आपल्याला गाठीशी राहावेत म्हणून दूध धंदा करीत असतो. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार करता दूध संघाकडे लाखो लिटर दूध जमा होते. दूध व्यवसायावर तीन लाखाहून अधिक दूध उत्पादक अवलंबून आहेत. दूध संघांनी प्रति लिटर तीन रुपये दर कमी केले आणि शासनाने सात रुपये अनुदान बंद केल्याने प्रति लिटर दहा रुपये शेतकऱ्यांचा तोटा होत आहे. राज्य सरकारने पहिल्यांदा दहा मार्च पर्यंतच अनुदान जाहीर केले. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुदत पण वाढवली, पण आता विधानसभा निवडणुका संपल्या आणि अनुदानावर कोणीही बोलण्यास तयार नाही. तसं बघायला गेलं तर डिसेंबर दोन हजार तेवीस पासून गाय दूध अतिरिक्त झाल्याचे कारण सांगून दूध संघाने दूध खरेदी दर कमी केले. यामुळे शेतकऱ्यांची चांगलीच ससेहोलपट होणार आहे. राज्य शासन दोन महिने अनुदान देते आणि चार महिने अनुदान बंद करते, त्यातच ढीगभर निकष लावते. यामुळे दूध उत्पादकावर भीक नको पण कुत्र्यावर म्हणण्याची वेळ आली आहे. मध्यंतरी शासनाच्या अनुदानासह प्रति लिटर चाळीस रुपये दर मिळत असल्याने शेतकऱ्यांनी गायींची संख्या वाढविली. त्यामुळे गायींच्या दरात दहा ते वीस हजार रुपयांची वाढ झाली. त्या दरानुसार गायींची संख्या वाढली किंवा गायींची खरेदीही वाढली. परिणामी दुधाचे उत्पादनही वाढले. आता दुधाचा दर कोसळल्याने दूध उत्पादन व खर्च याचा ताळमेळ बसेनासा झाला आहे. तो ताळमेळ कसा घालायचा या विवंचनेत दूध उत्पादक आहे. राज्य शासनाने केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून न ठेवता कायमस्वरूपी दर द्यावा अशी शेतकरी मायबाप जनतेची, दूध उत्पादकांची अपेक्षा आहे. अनेकांनी लाखो रुपये खर्चून गायी खरेदी केल्या, दूध व्यवसाय वाढवला आणि पाण्याचे दराने दुधाचा व्यवसाय करावा लागत आहे. एक एक लिटर दूध उत्पादनासाठी गायीला घातलेले पशुखाद्याचे पैसेही यातून मिळत नाहीत. दूध संघाने किमान पस्तीस रुपये गायींच्या दुधाचा दर करावा अशी मागणी दूध उत्पादकांची आहे. गाय दूध दरात मंदी आहे, मात्र पशुखाद्य मात्र तेजीतच आहे. दर मात्र अजिबात त्याचा कमी केला जात नाही. यामुळे बळीराजा गुरे दावणीला बांधावीत की बाजारात नेऊन विकावी या गहन चिंतेत आहे. प्रपंचाला आधार मिळावा म्हणून अनेकांनी गायी विकत घेतल्या, दुधाचा धंदा वाढविला, पण आता झालंय भलतंच. या दूध धंद्यात शेणसुद्धा मागं राहीना अशी शोकांतिका दूध उत्पादकांच्या वाट्याला आली आहे. एकंदरीत लाखाचं बारा हजार झालं असंच म्हणावं लागेल. गायींना घातलेला चारा आणि मनुष्यबळ यांचा खर्च बेरजेत धरला तर दूध व्यवसायात काय राहते असा प्रश्न पडतो. तर तोटा हेच एकमेव उत्तर येते. शेतकऱ्यांना गायीचे संगोपन करणे सोपं नाही. शारीरिक कष्ट असतात. वेळ मर्यादेतच पालन करून त्याचा हा व्यवसाय करावा लागतो. पशुखाद्य आरोग्यासाठी मोठा खर्च करावा लागतो. सध्या निर्माण झालेल्या परिस्थितीत गायी बाजारात विकल्या तर कवडीमोल भावाने त्या विकाव्या लागत आहेत. यामुळे दूध उत्पादकांची चारही बाजूंनी कोंडी झाली आहे. विधानसभा निवडणुका झाल्यावर दूध संघांनी यासंबंधीच्या लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांना जोराचा झटका दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. एक प्रकारे फसवल्याची भावना झाली आहे. आता यावर तोडगा कधी निघतोय ते आपण बघत राहायला पाहिजे. तोपर्यंत शेतकऱ्यांचं मरणच ओढावणार आहे.
शेतकरी मंडळींना विनंती आहे की शेतीसंबंधी तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न यासंबंधीचे असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.